प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj विधानसभेसाठी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी पक्षाकडे मागणी केली असून राजकारणातून पैसा मिळवून त्याच पैशाच्या जीवावर निवडणूक लढवण्याची स्वप्ने पडली आहेत. अशा भ्रष्टाचारी नेत्यांना उमेदवारी देऊ नये, उसना उमेदवार देऊ नये. मिरजेत पैशाची मस्ती चालत नाही, त्यामुळे योग्य उमेदवार द्यावा अशी मागणी राष्ट्रवादीच्या वंदना चंदनशिवे, प्रमोद इनामदार, उत्तम कांबळे, अर्जुन कांबळे यांनी केली. शरदचंद्र पवार गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते असून त्या निष्ठेला किंमत मिळावी, सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळावा यासाठी आम्हापैकी कोणत्याही उमेदवाराला उमेदवारी मिळाल्यास आम्ही प्रामाणिकपणे काम करू, अन्यथा मतदारसंघ बाहेरचा व विरोधी पक्षातील इतर कोणी उमेदवार असल्यास त्याचे काम करणार नसल्याचा इशारा यावेळी दिला.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे रीतसर आम्ही मागणी केलेली आहे उमेदवारीची. आम्हाला चौघांना, जे आमच्या संजय गांधी निराधार योजनेच्या माजी अध्यक्ष आहेत, जे गुंठेवारी समितीचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि आमचे नेताजी कांबळे जे 10 वर्षे नगरसेवक होते सांगलीचे, त्यांचे चिरंजीव आदरणीय अर्जुन कांबळे साहेब, या चौघांनी रीतसर आम्ही त्या ठिकाणी पक्षाची जी काय अनामत रक्कम आहे ती त्या ठिकाणी भरून रीतसर आम्ही मागणी केलेली आहे. या ठिकाणी आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेबांनी आम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्ही रीतसर मागणी करा आणि तुम्ही कामाला लागा. आम्ही ह्या वेळेला बौद्ध समाजाचा उमेदवार आम्ही किंवा मातंग समाजाचा उमेदवार आम्ही देण्याची शक्यता आहे, कारण 42,000 मतं ह्या मतदारसंघात आहेत आणि आजपर्यंत स्थानिक उमेदवार आणि पक्षाचा उमेदवार आणि बौद्ध किंवा मातंग उमेदवार जी लढाऊ जात आहे त्यांना आम्ही देणार आहोत म्हणून आम्हाला चौघांना कामाला लावायला सांगितलेलं आहे. आता एक 2-4 दिवसात साहेबांच्याकडे आम्ही इस्लामपूरला भेट घेऊन त्या ठिकाणी आम्ही स्वतःच्या प्रचाराची आम्ही सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी सांगू इच्छितो की साहेबांनी आम्हाला असा शब्द दिलेला आहे की राष्ट्रवादीला हा मतदारसंघ आम्ही सोडवून घेणार आहे आणि तो बौद्ध किंवा मातंग समाजाला त्या ठिकाणी आम्ही उमेदवारी देणार आहे असं त्या ठिकाणी त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. आता विषय असा आहे की आमच्या कानावर आलेला आहे की इतर पक्षातले ज्यांच्या विरोधात आम्ही आंदोलन केली, ज्यांच्या विरोधात आम्ही संघर्ष केला, जे जातीवादी आहेत, जे RSSवादी आहेत, अशा लोकांनी त्या ठिकाणी आमच्या पक्षावरती, महाविकास आघाडीवरती कुठं गळ टाकून बसलेले आहेत आणि आम्हाला उमेदवारी मिळते का अशा पद्धतीने त्यांची त्या ठिकाणी इच्छा आहे. तर असं न करता आम्हाला कुठलाही बाहेरच्या पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी नको आहे. आम्ही स्वतःच्या पद्धतीनं आणि स्वतःच्या पक्षाचा त्या ठिकाणी आम्हाला उमेदवार हवा आहे. आम्ही तो जो बाहेरचा पक्षाचा उमेदवार जो आहे तो फक्त पैसा आहे आणि फार मोठं चलन आहे, पण ते पैसा कसा मिळवलेला आहे, कुठल्या माध्यमातून मिळवलेला आहे ते जनतेला मान्य नाही. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता अशा पद्धतीनं आम्हाला राष्ट्रवादीला आणि महाविकास आघाडीला कुठल्या प्रकारे असा पैसा नको आहे. आणि असे जे येणारे उद्योगपती आहेत, असे येणारे जे काय भ्रष्टाचारी लोक आहेत ते आम्हाला मान्य नाही. आणि जिल्ह्याच्या बाहेरचा या ठिकाणी बरेच या ठिकाणी आलेले आहेत की आम्हाला उमेदवारी द्या, आम्हाला साहेबांनी सांगितले, काही प्रकार नाही. आम्ही जिल्ह्याचा उमेदवार या ठिकाणी 42,000 मातंग आणि बौद्ध आहेत आणि प्रत्येकाकडं व्हॅलिडिटी आहे आणि प्रत्येकाकडे जाती दाखले, सगळे आम्ही इथलेच आहे. आम्ही बाहेरचा उमेदवार मान्य करणार नाही, प्रचार करणार नाही. आणि कोणीही जर पैसा घेत असेल तर एखाद्या गोरगरिबाला आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी देईन.
मी उत्तमराव कांबळे आबा, पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सामाजिक न्याय विभागाचा सांगलीचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतोय. मान्य शरद पवार साहेब आणि आमचे नेते जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही कोणत्याही अपप्रचाराला, कोणत्याही आमिषाला बळी न पडता, इतर पक्षात न जाता या तालुक्याचे नेते मान्य मनोज बाबा शिंदे, त्याचबरोबर शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजय बजाज साहेब, युवकांचा आधारस्तंभ राहुलदादा पवार साहेब आणि या तालुक्याचे पक्षाचे अध्यक्ष वास्कर आप्पा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी चारही उमेदवार या ठिकाणी मिरज विधानसभेमध्ये आम्ही फिरत आहे. आम्ही पक्षाकडे रीतसर मागणी केलेली आहे. आमच्या चौघांची एकच इच्छा आहे की बाहेरच्या पक्षाकडून उसना उमेदवार न घेता जो पक्षाच्या तळागाळापर्यंत पक्ष पोहोचवण्याचं काम करतोय अशा एकनिष्ठ कार्यकर्त्याला उमेदवारी द्यावी.
तरीसुद्धा इतर पर पक्षातला घुसखोरी करत असेल किंवा इतर जिल्ह्यातला कोण येऊ पाहत असेल तर पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी व पक्षाने त्याचा ताबडतोब बंदोबस्त केला पाहिजे.
आदरणीय आदरणीय पवारसाहेब व आमचे नेते जयंतरावजी पाटील साहेब, तसेच आमचे जिल्ह्याचे नेते संजयजी बजाज साहेब, राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राष्ट्रवादीचे विधानसभेचे चौघांनी फॉर्म भरलेले आहेत. तर आमची एवढीच मागणी आहे की बाहेरून आयात उमेदवार करून किंवा काही सामाजिक कार्यकर्ते जे स्वतःलाच नेते समजतात अशा लोकांनी काय तर लोकांना उठवून बसवले, पाकिट बहादर लोकांनी, की तुम्ही या, तुम्ही इथं थांबा, निवडून येशील. पण तसं नाही आहे. मिरजेचा हा इतिहास आहे की काम करणारा आणि गोरगरीबातला असला तरीही इथे जनता स्वीकारते आणि चांगल्या आणि होतकरूच उमेदवाराला इथे जनता निवडून देते. आम्ही सर्वांनी रीतसर मागणी केलेली आहे आणि आमच्या मागणीचा वरिष्ठांनी विचार करावा.